Khabar 24 तास इको फ्रेंडली घरगुती गणपती बाप्पाची मखर सजावट स्पर्धा 2024. स्पर्धक मकरंद पाठारे, नौपाडा, ठाणे. मखर सजावट समुद्र मंथन चलचित्र. नमस्कार, आम्ही मकरंद पाठारे. आमच्या 10 दिवसाच्या गणपतीची सजावट पूर्णपणे पर्यावरणपूरक पुठ्ठा, कापड, विविध प्रकारचे कागद, नैसर्गिक वॉटर बेस रंग इत्यादी साहित्याने साकारली आहे. सोबतच पर्यावरणपूरक शाडू मातीचा श्री गणेश आहे. दरवर्षीप्रमाणे नाविन्यपूर्ण गणपतीची आरास हे आमचे वैशिष्ट्य. यावर्षी पुराण काळातील समुद्रमंथन या घटनेचे चलचित्र देखावा आम्ही साकारला आहे. तो साकारत असताना पर्यावरणपूरक गणेशोत्सव हाच महत्त्वाचा मुद्दा असून पुराण काळातील कथा या केवळ कथा नसून त्या आजही कालबाह्य नाही आहेत किंवा समुद्र मंथनातून मिळालेले 14 रत्ने आजही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात उपलब्ध आहेत. हा आमच्या देखाव्यामागील उद्देश आहे. शेवटी आपल्या वाईट गोष्टींपासून दूर राहायचे असल्यास आपल्या मनाचे मंथन होणे आवश्यक आहे.